मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या PhD entrance taste 2024 रोजीचा. आता बघा, पेट परीक्षा 2024चं आयोजन आज दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी विद्यापीठाने केलं होतं. जुलै 2024पासून आपण ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन भरले होते. ती सगळी प्रोसेस आतापर्यंत झाली आणि फायनली आज 3 ऑक्टोबर रोजी ही परीक्षा महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि धाराशिव या चारही जिल्ह्याच्या विविध परीक्षा केंद्रांवर पार पडले. मित्रांनो, नोटिफिकेशन काय होतं विद्यापीठाचं, परीक्षा कशी झाली, काय गाईडलाईन्स होत्या, कशा पद्धतीने सर्व मॅनेजमेंट होतं, व्यवस्थापन होतं, विद्यार्थ्यांना काही समस्या आल्या का, विद्यार्थ्यांच्या काय अपेक्षा आहेत किंवा आज जे परीक्षा आहे त्यांच्याबद्दल त्यांचा व्ह्यू काय होता, तर या सगळ्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे फक्त एक व्ह्यूज आणि अपेक्षा विद्यार्थ्यांच्या काय आहेत त्याच्यासाठीच आहे. कोणाचीही म्हणजे मॅनेजमेंट कसं होतं किंवा काय प्रॉब्लेम आले तर त्याच्याशी मला हे नाही आहे, पण विद्यार्थ्यांच्या काय अपेक्षा आहेत आणि विद्यापीठाने पुढे जाऊन कशा पद्धतीने अजून चांगल्या पद्धतीने मॅनेजमेंट करायला पाहिजे, तर ही एक छोटीशी माफक अपेक्षा आहे विद्यार्थ्यांची पण. तर एका एका पॉईंटवर आपण चर्चा करूया. तर बघा, <clears throat> ज्यावेळेस विद्यापीठाचं नोटिफिकेशन आलं तर त्यावेळेस त्यांनी नेट, सेट, गेट किंवा MPhil <coughs> जे क्वालिफाय आहे तर अशासाठी सुद्धा पेट परीक्षा होणार आहे असं नोटिफिकेशनमध्ये त्यांनी सांगितलं होतं. पुढे जाऊन विद्यार्थ्यांचे आंदोलनं झाले, विद्यार्थ्यांनी रिक्वेस्ट केली, त्याच्यानंतर विद्यापीठाने तो जो नियम आहे तो मॉडिफाय केला. मग विद्यार्थ्यांच्या ज्या लिस्ट आहे, प्रोव्हिजनल लिस्ट असतील किंवा फायनल लिस्ट असतील, त्या सगळ्या यायला लागल्या. आता ज्या पद्धतीने नेट सेटचा क्रायटेरिया होता त्याच पद्धतीने पहिल्या नोटिफिकेशनमध्ये परीक्षेचा पॅटर्न जो होता तो सुद्धा 100 प्रश्न आणि 100 मार्क या पद्धतीने होता आणि वेळ दिलेला होता <coughs> 2 तासाचा. आता याच्यामध्ये बघा, 100 मार्क तुम्हाला या ठिकाणी होते, 2 तासाचा कालावधी होता आणि 50-50% रेशो होता, म्हणजे 50% रिसर्च मेथडॉलॉजीला आणि 50% तुमच्या सब्जेक्ट स्पेसिफिकला. त्याच्यानंतर पुन्हा विद्यापीठाने एक मध्येच पेपरचा पॅटर्न काय आहे तो क्लॅरिफाय केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, म्हणजे ज्यावेळेस गाईडलाईन्स प्रोव्हाइड केलं त्या गाईडलाईन्समध्ये त्यांनी सांगितलं की 50 मार्काचाच पेपर होणार आहे आणि 1 तास कालावधी असणार आहे. <coughs> नोटिफिकेशन आलं, त्याच्यानंतर ॲडमिट कार्ड विद्यार्थ्यांचे यायला लागले. आता ॲडमिट कार्डवर त्यांनी गॅझेटेड पर्सन किंवा शाळा महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत त्यांचं सही शिक्का त्यांनी घ्यायला लागला, व्हेरीफाय करायला लागला. आता बघा, <coughs> फॉर्म भरताना सुद्धा नोटिफिकेशनमध्ये त्यांनी डॉक्युमेंट सबमिशन असा एक पॉईंट दिला होता. आता नोटिफिकेशनमध्ये हा पॉईंट दिला असताना विद्यार्थ्यांमध्ये तेव्हासुद्धा फार मोठं कन्फ्युजन झालं किंवा संभ्रम निर्माण झाला की डॉक्युमेंट सबमिशन याचा अर्थ विद्यापीठाला हार्ड कॉपी जमा करायची आहे किंवा ती ईमेल किंवा पोस्टाने पाठवायची आहे. तर या पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम झाला आणि विद्यार्थी त्या ठिकाणी डॉक्युमेंट द्यायला लागले. तर <coughs> याच्यामध्ये सुद्धा विद्यापीठाने क्लॅरिफिकेशन द्यायला पाहिजे होतं की ऑफलाईन फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही आहे, जे तुम्ही अपलोड केलेले आहे तेच डॉक्युमेंट आम्ही व्हेरीफाय करणार आहोत, असा एक क्लिअर पॉईंट त्याच्यामध्ये द्यायला पाहिजे होता, पण विद्यापीठाने तो दिला नाही. त्याच्यामुळे सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम बघायला मिळाला. आता बघा, जे विद्यार्थी फर्स्ट इयर क्लिअर आहेत म्हणजे मास्टर डिग्रीचा आणि सेकंड इयरला अपियर आहेत, तर असे विद्यार्थी पेट परीक्षा देऊ शकतात. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने अशा विद्यार्थ्यांना अलाव केलं नाही आणि जी लिस्ट त्यांनी पब्लिश केली त्या लिस्टमध्ये त्यांनी फायनली रिमार्क दिला की तुमच्याकडे फायनल इयरचा मार्क्स मेमो किंवा मार्कशीट नाही आहे, त्याच्यामुळे हे विद्यार्थी अपात्र आहे. आता बघा मित्रांनो, याच्यामध्ये विद्यापीठाने सांगितलं आहे की जवळपास 800 विद्यार्थी हे परीक्षेतून बाद केलेले आहे, म्हणजे त्या लिस्टमधून बाद केलेले आहे, अपात्र घोषित केलेलं आहे. आता बघा, प्रत्येकाची 1000 रुपये फी जरी पकडली आपण तर 1000 विद्यार्थी आणि हे 800 म्हणजे 1000 रुपये फी आणि 800 विद्यार्थी, तर याचं कॅल्क्युलेशन किती होतं तुम्ही ते चेक करा. तर हे कुठेतरी एक अन्यायकारक आहे असं वाटतं. एकतर तुम्ही त्याला अलावच करू नका पहिल्याच मेथडमध्ये, नाही तर मग फी घेऊ नका. आता फी जरी घेतली तर ती विद्यार्थ्यांचं नुकसानच आहे त्या प्रोसेसमध्ये. तर हे थोडंसं विद्यापीठाने मॉडिफाय करायला पाहिजे होतं, पण ते काही झालेलं नाही. त्याच्यानंतर बघा की आज जी परीक्षा झालेली आहे 3 ऑक्टोबर 2024 रोजी, तर त्या ठिकाणी परीक्षा केंद्रांवर काय काय विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम सहन करावे लागले ते आपण एक एका पॉईंटच्या माध्यमातून बघूया आणि त्याच्यावर सजेशनसुद्धा काय आहेत, विद्यार्थ्यांचे काय अपेक्षा आहेत तेही आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ॲडमिट कार्डवर त्यांनी गॅझेटेड पर्सन किंवा जे सरकारी अधिकारी आहे किंवा शाळा महाविद्यालयाचे प्राचार्य जे आहेत ते त्यांचे सही शिक्का घ्यायला लावले होतं. आता बघा, ॲडमिट कार्ड जरी 28 तारखेला पब्लिश झालं, परंतु विद्यार्थी तेवढे अवेअर नव्हते, कारण याच्या आधी कुठल्याही ॲडमिट कार्डवर सही शिक्का घ्या गॅझेटेड पर्सनचा असं कुठे नव्हतं. तर त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी तेवढं सिरियस घेतलं नाही आणि मग मॅन्डेटरी आहे, मॅन्डेटरी आहे असं सगळीकडे बोंब झाली. आता बघा, काल म्हणजे 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती होती, त्याच्यानंतर आज घटस्थापनेची बऱ्याच ठिकाणी सुट्टी होती गव्हर्नमेंटला म्हणजे काही ऑफिसेसला आणि शाळा महाविद्यालयाला पण काही प्रमाणात सुट्ट्या होत्या. तर विद्यार्थ्यांना फार धावपळ करावी लागली. आता विद्यार्थी महाराष्ट्रभरातून छत्रपती संभाजीनगर किंवा जालना किंवा इतर ठिकाणी यायला लागले होते, परंतु मग इथे आल्यानंतर एक तर त्यांनी रात्रभर प्रवास केला किंवा काही आज सकाळी निघाले, मग इथे आल्यानंतर त्यांना फार धावपळ करावी लागली. अनेक ठिकाणी ते गेले, अटेस्टेड त्यांना मिळत नव्हतं. काही काही प्राचार्यांनी खरंच म्हणजे कौतुकास्पद आहे की स्वतः कॅम्पेनिंग राबवून त्या ठिकाणी ते उभे राहिले आणि त्यांनी अटेस्टेड करून दिले. मात्र काही ठिकाणी विद्यार्थ्यांना फार हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. हा एक पॉईंट होता. तर त्याच्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे तोही आपण बघूया. तर बघा, ज्या अटेस्टेडसाठी म्हणजे कंपल्शन विद्यार्थ्यांना केलं होतं तर ते डॉक्युमेंट मात्र परीक्षा केंद्रानं व्हेरीफाय केलेच नाही किंवा त्यांना कोणी बघितलंसुद्धा नाही. मग ज्या गोष्टीला तुम्ही एवढं कंपल्शन करताय ते ॲटलिस्ट व्हेरीफाय तर करायला पाहिजे त्या एक्झाम सेंटरवर जाऊन, ती मात्र केली नाही. मग विद्यार्थ्यांचा एवढा मतलब कंपल्शन केलं, एवढा त्रास त्यांना झाला आणि शेवटी काय एक्झाम सेंटरवर कोणी बघितलंसुद्धा नाही. तर एवढा लूजपणा जो आहे ते एक्झाम सेंटरवर बघायला मिळाला. आता काही ठिकाणी विद्यार्थ्यांना बेंच कमी होते. आता जे तिथलं मॅनेजमेंट आहे किंवा विद्यापीठाची काही कुठली कमिटी असेल तर त्यांनी ते सगळं बघायला पाहिजे होतं की सिटिंग अरेंजमेंट व्यवस्थित आहे, जेवढे सीट नंबर तुमच्याकडे पाठवलेले आहे तेवढे बेंचेस वर्गामध्ये आहे का. तर काही ठिकाणी विद्यार्थ्यांना बेंच कमी पडत होते. मित्रांनो, हे लक्षात घ्या की हे माझे मनचे पॉईंट नाही, विद्यार्थ्यांनी जसा फीडबॅक दिलेला आहे तसे पॉईंट्स मी तुम्हाला फक्त सांगतोय आणि त्याच्यानंतर त्यांचे सजेशन काय आहे तेही सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता काही परीक्षा केंद्रांवर एका बेंचवर दोन दोन विद्यार्थी बसत होते. मित्रांनो, लक्षात घ्या, PhD entrance taste आहे. PhD म्हणजे सगळ्यात मोठी डिग्री तुम्हाला अवॉर्ड होणार आहे आणि संशोधनाचं काम तुम्ही करणार आहे आणि एवढ्या मोठ्या एक्झामसाठी जर एका बेंचवर दोन दोन विद्यार्थी बसत असेल तर ती परीक्षा कशी होत असेल तुम्ही थोडासा विचार करायला पाहिजे. तर हे कुठेतरी चुकीचं होतं, दोन दोन विद्यार्थी एका बेंचवर बसत होते, तर विद्यापीठाने काहीतरी व्यवस्थित नियोजन याचं करायला पाहिजे होतं. त्याच्यानंतर काही बॅचमध्ये रिसर्च मेथडॉलॉजीवर जास्त प्रश्नच विचारले गेले नाही. आता मित्रांनो बघा की जर 50-50चा तुम्हाला क्रायटेरिया दिलेला आहे, 50-50चा तुम्हाला रेशो दिलेला आहे, तर तुमचा स्पेसिफिक आणि रिसर्च मेथडॉलॉजी याच्यावर प्रश्न तुम्हाला व्यवस्थित यायला पाहिजे होते, पण ते मात्र आले नाही. तर याच्यामध्ये थोडंसं विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला की हा काय रेशो फॉलो झाला नाही व्यवस्थित. त्याच्यानंतर जालन्याच्या एका सेंटरवर दोन विद्यार्थ्यांचा एकच सीट नंबर बघायला मिळाला, तर हे सुद्धा एक म्हणजे फारच अवघड गोष्ट आहे. त्याच्यानंतर कॉमर्सच्या पेपरमध्ये इकॉनॉमिक्सचे खूप सारे प्रश्न विचारले गेले. म्हणजे तुम्ही रेशो फॉलो केला असतं तर कॉमर्सचे क्वेश्चन कुठले, इकॉनॉमिक्सचे कुठले, त्याच्यानंतर संशोधनाचे कुठले, रिसर्च मेथडॉलॉजी, तर ते बघायला मिळालं नाही. त्याच्यानंतर 50-50चा जो रेशो आहे, 50% रिसर्च मेथडॉलॉजी आणि 50% तुमचा स्पेसिफिक, तर तो रेशो फॉलो केला गेलेला नाही, तर हे एक बघायला मिळालं. त्याच्यानंतर काही म्हणजे काही एक्झाम सेंटरला विद्यार्थी एकमेकांना विचारून प्रश्न सोडवत होते, म्हणजे अक्षरशः कॉपी जसं करतो आपण त्या पद्धतीने म्हणजे विद्यार्थी एकमेकांना विचारत होते. तर ही पण कुठेतरी चुकीची गोष्ट आहे की एवढी मोठी एक्झाम आपण देत आहोत, विद्यार्थी एवढ्या लांबून लांबून इथे येत आहे, तर मॅनेजमेंट आपलं कसं असायला पाहिजे. तर इथं सुद्धा थोडंसं विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे नैराश्य येऊन गेलं किंवा त्यांना नाराजी वाटली, तर याच्यावर विद्यापीठाने थोडंसं बघायला पाहिजे.
त्याच्यानंतर आता बघूयात आपण विद्यार्थ्यांच्या अपेक्षा काय होत्या ह्या परीक्षेच्या संदर्भात. तर बघा, सगळ्यात आधी विद्यार्थ्यांचं म्हणणं असं होतं की सगळ्या पेपर म्हणजे जेवढे कोर्सेस आहेत <coughs> त्या सर्व कोर्सेसला एकच कालावधी द्यायला पाहिजे होता. आता बघा, काल त्यांनी अचानक संध्याकाळी काही विद्यार्थ्यांचं टायमिंग जो आहे तो बदलला आहे. आता मित्रांनो बघा, महाराष्ट्रभरातून विद्यार्थी येणार आहे, नियोजन केलेलं आहे, ट्रॅव्हल्स असेल किंवा रिझर्वेशन आहे, आणि अचानक इथे आल्यानंतर गडबड होते. म्हणजे रात्री अचानक ऐन वेळेला कळतंय की आपले टायमिंग जो आहे, बॅच जी आहे ती चेंज झालेली आहे आणि हा आपला टायमिंग आहे. तर हे कुठेतरी चुकीचं आहे. एक वेळ जी आहे ती फॉलो करायला पाहिजे होती किंवा एकाच कालावधीमध्ये, म्हणजे समजा 10ला जर पेपर असेल ना तर सगळ्या परीक्षा केंद्रांवर एकच दिवशी एकाच वेळेला पेपर व्हायला पाहिजे होता. म्हणजे कुठेही पेपर लीक होण्याचं चान्सेस म्हणा किंवा कुठेही गैरप्रकार होण्याचं जे काही आहे ते झालं नसतं. आता इथे काय झालं, बॅच ठरवलं आहे सकाळी 10 ते 11, पुन्हा 12 ते 1, पुन्हा 2 ते 3, 5 ते 6 असं हे केलं, तर त्याच्यामुळे थोडंसं गडबड झाल्याची या ठिकाणी बघायला मिळते. आता बघा, परीक्षा जी आहे ती एकाच लँग्वेजमध्ये घेण्यात आलेली आहे, म्हणजे इंग्लिश लँग्वेज. ठीक आहे, विद्यापीठाने नोटिफिकेशनमध्ये तसं दिलेलं होतं, पण तरीही विद्यार्थ्यांची अशी अपेक्षा होती की परीक्षा ही जनरली मराठी आणि इंग्रजी अशा दोन भाषेमध्ये घ्यायला हवी, म्हणजे ते जास्त बेटर त्यांना सुटेबल होऊ शकतं. त्याच्यानंतर बैठक व्यवस्था जी आहे ती अतिशय उत्तम पद्धतीने करायला पाहिजे. जेवढे विद्यार्थी आहेत तेवढे सिटिंग अरेंजमेंट, बैठक व्यवस्था ही असायलाच पाहिजे. एका बेंचवर एकच विद्यार्थी अशा पद्धतीनेच त्याचं अरेंजमेंट असायला पाहिजे, ही एक विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे. त्याच्यानंतर वर्ग हे नियंत्रण असावे, म्हणजे जे सुपरवायझर आहे त्याचा पूर्ण होल्ड त्या वर्गावर असावा. कुठलाही विद्यार्थी एकमेकांशी बोलतोय किंवा उत्तरे दाखवतोय तर हे असं व्हायला नको आहे. तर ही एक विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे. त्याच्यानंतर वर्ग कसा कंट्रोल राहावा किंवा याचं जे सुपरविजन कसं करावं, तर याचं प्रॉपर ट्रेनिंग जे आहे किंवा प्रशिक्षण जे आहे ते जे सुपरवायझर आहे त्यांना द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर क्वेश्चन पेपर आणि OMR शीटची जी कार्बन कॉपी आहे तीसुद्धा विद्यार्थ्यांना द्यायला हवी अशी विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे. कारण परीक्षा झाली, OMR sheet जमा आहे, क्वेश्चन पेपर जमा आहे, मग विद्यार्थ्यांच्या मनात संभ्रम येतो की आपण जे उत्तरं चूज केले आहेत किंवा आपण जे प्रश्न सोडवलेले आहेत ते बरोबरच आहे किंवा आपल्याला जे मार्क मिळत आहे ते खरंच बरोबर आहेत का, याच्यावर विद्यार्थ्यांचा प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामुळे विद्यापीठाने याच्यावर थोडंसं तोडगा काढून त्यांचं जे काही आन्सर की आहे, OMR sheet किंवा क्वेश्चन पेपर ती द्यायला पाहिजे होते किंवा त्याची कार्बन कॉपी द्यायला पाहिजे होती. क्वेश्चन पेपरचा रेशो जो आहे तो 50-50चा तो रेशो फॉलो व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर सर्व प्रक्रिया म्हणजे पेट पास झाल्यावरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला पाहिजे होतं. जे विद्यार्थी पास झाले आहेत, पेट पास झाले आहेत, अशाच विद्यार्थ्यांचं जे काय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते करायला पाहिजे. इथे काय झालं की आधीच सगळ्याच विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्याच्यामुळे खूप गडबड झाल्याचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे.
त्याच्यानंतर जे विद्यार्थी पेट पास होतील किंवा जे इलिजिबल आहेत तर अशाच विद्यार्थ्यांची फीज घ्यायला पाहिजे, अदरवाईज त्यांना अलावच नाही करायला पाहिजे, अशी विद्यार्थ्यांची अपेक्षा होती. आता इथे काय झालं की फॉर्म तर भरला गेला, तो रिजेक्ट झाला. मग रिजेक्ट झाल्यानंतर विद्यापीठाचं म्हणणं असं आहे की ते तर ह्या प्रोसेसमध्ये येऊन गेले, म्हणजे ह्या प्रोसेसचा ते भाग झाले, परंतु जर तुम्हाला त्यांना घ्यायचं नाही आहे तर तुम्ही पहिल्या स्टेपला त्यांना अडवा की तुम्ही इलिजिबल नाही आहेत. इथे काय झालं की फीज पण विद्यार्थ्यांची गेली आणि त्यांना परीक्षेलाही बसू दिलं नाही, तर हे कुठेतरी एक नैराश्य विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येतं. तर ही एक थोडीशी चुकीची गोष्ट वाटते. त्याच्यानंतर काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की आम्ही एवढ्या लांबून लांबून परीक्षेसाठी आलो आहे, तर जर विद्यापीठाने ऑनलाईन घेतली असती तर बरं झालं असतं. तर मित्रांनो, हे सगळं विद्यार्थ्यांच्या अपेक्षा काय आहे आणि आजच्या अनुभव काय आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी वैयक्तिक विद्यापीठ म्हणा किंवा एक्झाम सेंटर म्हणा किंवा विद्यार्थी म्हणा, असं कोणाशी काहीही घेणं देणं नाही आहे, पण एक अपेक्षा आणि पुढे काम करत असताना अजून बेटर मॅनेजमेंट कसं करता येईल, तर हा छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.